जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धांत कथा.
बुद्धस्य नमो तस्यै भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्यै भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध धारण करण्यायोग्य असा सद्धम्म देवता आणि मनुष्यासाठी पुण्यक्षेत्र असलेलं आर्य श्रावक संघ, परमपूज्य नीय भिक्षू संघ यांनाही माझं त्रिवार वंदन. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर सदा संपन्न उपासकांनी उपासकांनी आज या सावली नदीमध्ये या सावली नदीमध्ये धम्मसेनापती सारिपुत्त महामोग्गल्यान बुद्ध विहार या विहाराचं लोकार्पण आणि या विहारामध्ये बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना, त्याचबरोबर बोधिसत्वाच्याही प्रतिबिंबाची प्रतिष्ठापना पूजनीय भंतेजींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या वाणीतून संपन्न झाली. आणि आपण या महान अशा पुण्यकर्माचं एक पुण्यकर्मामध्ये सहभागी झालो. हे बुद्धरूपाचं प्रतिबिंब एखाद्या विहारामध्ये प्रतिष्ठापित केलं तेव्हा आपण ही गाथा म्हणतो, इदं बुद्धं बिंबं सभ्येहि देवमनुष्यैः पूजेतु इमस्मिन् विहारे. हे विहार आहे, तर या विहारामध्ये आपण ज्या प्रतिबिंबाची प्रतिष्ठापना केली आणि ती गाथाच म्हटली इदं बुद्धं बिंबं, हे बुद्धाचं प्रतिबिंब आहे. जसं आपण आपलं प्रतिबिंब आरशामध्ये बघतो तशाच प्रकारे भगवान सम्यक संबुद्ध कसे होते? अडीच हजार वर्षापूर्वी उत्पन्न झालेले हे महासत्व कसे दिसत होते? तरी आता आपल्याला त्यांच्या प्रतिबिंब प्रतिबिंबाच्या रूपानेच बघता येत.
जी रूपकाया आहे त्या सम्यक संबुद्धाची रूपकाया कशी होती, ते हे रूपकायाचं प्रतिबिंब आपण आपल्या विहारामध्ये प्रतिष्ठापित केलं. सांगून म्हटलं की या विहारामध्ये देवता आणि मनुष्य येऊन तथागत सम्यक संबुद्धाची पूजा करत आणि या पुण्यकर्माच्या आधारावर आम्हाला बोधी ज्ञानाचा लाभ व्हावा. जे बोधी ज्ञान सम्यक संबुद्धांनी प्राप्त केलं ते ज्ञान आम्हालाही प्राप्त व्हावं. तर सिद्धार्थ बोधिसत्वाने महामायाच्या उदरातून जन्मग्रहण करून वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गृहत्याग एकोणतीसाव्या वर्षी गृहत्याग करून सहा वर्षाचा प्रयत्न असंख्य प्रयत्न करून अपयश झाल्यानंतरही निराश न होता बोधिवृक्षाखाली आसनस्थ होऊन दृढ निश्चयानं आसनस्थ होऊन त्यांनी बुद्धत्वाचा लाभ करून घेतला. यासाठी त्यांनी आपल्या असंख्य जन्मामध्ये पारमिता पूर्ण केल्या. चार असंख्य एक लाख कल्प म्हणजे एखादा बुद्ध बुद्ध होण्यासाठी किती मोठा दीर्घकाळ त्यांनी कुशल कर्म केले आणि कुशल कर्म करून त्यांनी संबोधीची प्राप्ती करून घेतली. आज आपल्या मनात आलं तर आजच आपल्याला बुद्धत्वाचा लाभ होईल का? होणार नाही. आपण ती तयारी करावी लागेल बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी आणि यासाठी आपल्याला संकल्पबद्ध व्हावे लागेल आणि संकल्पबद्ध होऊनच आपण त्याचा लाभ करून घेऊ शकतो. जर आपण संकल्पबद्ध नसलो तर त्याचा काही लाभ करून घेऊ शकत नाही. जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये संकल्प करतो की मला पुण्यकर्म करून बुद्धत्वाचा लाभ करून घ्यायचा आहे, अशाच प्रकारे आपण या विहारामध्ये जी प्रतिबिंबाची प्रतिष्ठापना केली आणि त्याच्यातच म्हटलं की इदं बुद्धं बिंबं सभेही देव मनुष्य पूजेतु इमस्मिन विहारे इमस्मिन विहारे पतिताभिमी बोधी यानं पटिलाभाय सवंत. हे माझे पुण्यकर्म आहे आणि या माझ्या पुण्यकर्माच्या आधारावर मला बोधी ज्ञानाचा लाभ व्हावा. हाच आपला संकल्प आहे की बोधी ज्ञानाचा लाभ व्हावा.
तर बोधी ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला जीवनामध्ये ज्या तथागत सम्यक संबुद्धांनी दहा पारामिता सांगितल्या आहेत, या दहा पारामिताचा आपल्या जीवनामध्ये आपण पालन केलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण याचा अभ्यास करत नाही तोपर्यंत आपल्याला बोधीचा लाभ होऊ शकत नाही. तर पहिली पारामिता आहे दान. तर दान म्हणजेच काय आहे? त्याग करणं आहे. आपल्या ज्या गरजा आहेत या गरजामधूनही आपण त्याच्यातूनही त्या गरजा पूर्ण करून किंवा कमी करून त्याच्यातूनही काही भाग आपण दान करतो, त्याला दान, त्याग करणं. तर ही त्यागाची भावना जेव्हा निर्माण होईल तेव्हा तो बाह्य वस्तूचा त्याग करेल. दान देईल तर कोणती वस्तू करेल? अन्न, वस्त्र, निवारा, आहे की नाही, औषध. त्याचबरोबर तो जमिनीचं दान करेल, आहे की नाही, श्रमाचं दान करेल, या बाह्य वस्तूचा. पण तो या बाह्य वस्तू दान करूनही पुण्य संग्रहित करतो. सामोर जाऊन त्याच्यामध्ये त्याचा विकास झाला तर तो सामोर जाऊन आपल्या शरीराच्या अवयवांचा काय करतो? दान करतो. रक्तदान करतो कोणी, कोणी शरीराच्या एक अनेक अशा अंगदान करतात, आरोग्यदान करतात, तेही एक पुण्य आहे. शरीराचं दान आहे, ते देणं सोपं आहे का? नाही. बाहेरची वस्तू द्यायला तर एवढं विचार करावा लागते, आहे की नाही? तर भगवान बुद्धाचं एक लक्षण आहे, भगवान बुद्धाची हात कशी होती? खूप लांब होती, आहे ना? किती किती लांब होती? जेवढं त्यांचं शरीर असं तेवढं त्यांचा उंची होती, तेवढी त्यांचा वाढ होत असे. तर असं ते लक्षण असून तथागत सम्यक संबुद्धांना प्राप्त झाले असेल का? नाही. तथागत सम्यक संबुद्धांनी आपल्या जीवनामध्ये असंख्य दान दिलं. माणूस विचार करू शकत नाही इतकं धन त्यांनी दान दिलं. त्याचबरोबर आपल्या अवयवांचाही दान केला. पर्याय कधी कधी लोकांचा जीव वाचवता वाचवता स्वतःच्या जीवाचाही काय केला? त्याग केला, तेही दान केलं. परमार्थ पारमिता. तर अशा प्रकारच्या पारमिता पूर्ण करून त्यांना हे लक्षण प्राप्त झालं. एक जातक कथा आहे, कथा आहे, त्यामध्ये तो एक बोधिसत्व एका जन्मामध्ये असंख्य दान करतो. असंख्य दान करतो म्हणजे कशा? सोन्याच्या पात्रामध्ये सोनं भरून तो दान करतो, अनेकांना दान करतो. आणि हे अनेकांना दान करूनही त्याला समाधान प्राप्त होत नाही.
चौऱ्याऐंशी हजार लोकांना त्याच्या सोन्याच्या पात्रातून तो धन दान करतो, पण त्याला समाधान प्राप्त होत नाही. हे कोणाला सांगतात? तर भगवान तर अनाथपिंडक जेव्हा भगवंताकडे जातो आणि जेतवन दान केल्यानंतर भगवंत म्हणतात की हे सुदत्ता अनाथपिंडका, तू आज दान केलं ते महादान आहे. तर त्यांनी काय केलं होतं? सोन्याच्या मोहऱ्या जमिनीवर पसरवल्या होत्या आणि ते जमीन घेऊन भगवंतांसाठी काय केलं होतं? जेतवन बांधून दान केलं होतं. ते महान पुण्य. तर याच्याही पेक्षा जास्ती सोन्याचं दान त्या जन्मामध्ये बोधिसत्वानी केलं होतं. पण फरक काय होता? फरक काय होता? तर दान घेणारा व्यक्ती हा सम्यक दृष्टीचा नव्हता. दान घेणारा व्यक्ती कसा होता? सम्यक दृष्टीचा होता का? नाही. पण अनाथपिंडकांनी दान दिलं तर ते कोणी स्वीकारलं? तथागत सम्यक संबुद्धांनी स्वीकारलं. कोणी स्वीकारलं? दान देणारे असले पण सम्यक दृष्टीनं दान ग्रहण करणारे नसले तर त्याचं पुण्यही तेवढं काही फलश्रुत होत नाही, लाभकारी होत नाही. दान देतात, असंख्य दान देणारे जगामध्ये लोक निर्माण होत असतात, पण दान देणारी जी व्यक्ती आहे ते सम्यक दृष्टीची आहे का? ती श्रोतापन्न असेल तर महान पुण्य होतो. म्हणून संघाला दान या निमित्तानं आपण या ठिकाणी संघाला आमंत्रित केलं आणि संघाला आपण जे काही दानाने पुण्यकर्म केलं हे महान दान आहे. का? कारण की या संघामध्ये सम्यक दृष्टी धारण केलेले काय असतात? सत्व असतात. आणि म्हणून ते असंख्य जन्मात जे बोधिसत्वांनी दान दिले तर बोधिसत्वच म्हणतात बुद्ध झाल्यावर की मला त्या जन्मामध्ये सम्यक दृष्टीचा एकही व्यक्ती मिळाला नाही, तरी पण मी काय केलं? दानच करत होतो. तरी पण मी काय करत होतो? दान करत होतो. आणि त्या अनाथपिंडकाला म्हणतात की तू महान दान दिलायस का? कारण की या ठिकाणी येऊन असंख्य लोक आपल्या दुःखातून काय होतील? मुक्त होतील. याच ते अनुमोदन करतील. ते काय करतील? अनुमोदन करतील, साधुकार देतील की या अनाथपिंडकांनी एवढं महान दान दिलं आहे आणि या दानाच्या आधारावर असंख्य लोकांना लाभ मिळाला आहे, लाभ झाला आहे. तर सम्यक दृष्टीच्या सत्वांना दान देणे हे महान पुण्यकर्म आहे. आणि आपणही आज या सावली नगरीमध्ये आपल्या विहारामध्ये एक प्रतिबिंबाची प्रतिष्ठापना करून महान असं पुण्यकर्म केलं आहे. त्याचबरोबर दुसरं महान पुण्यकर्म केलं आहे की आपण या ठिकाणी संघाला आमंत्रित करून त्यांनाही जे काही दान पुण्यकर्म केले आहे हे पुण्यकर्म आपल्या सर्वांच्या मंगलासाठी लाभकारक ठरो. या पुण्यकर्माच्या आधारावर आपल्याला निर्वाणाचा लाभ हो. ज्या प्रकारे अमावस्येचा चंद्र पौर्णिमेच्या रात्री पूर्णत्वात जाऊन सर्व भूते प्रकाशमान करतो, त्याच प्रकारे आपल्या सर्व इच्छाकांक्षा महत्वाकांक्षा पूर्ण हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.